उन्हाळा सुरू झाला की आपली लगबग असते ती वाळवणीचे पदार्थ बनवण्याची, कारण की आपण वर्षभराचे जे वाळवणीचे पदार्थ आहे ते उन्हाळ्यात बनवतो आणि वर्षभर साठवून ठेवत असतो. त्याच्यामध्ये पापड असो, खिचे असो की आणखी काही. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरी पारंपरिक पद्धतीने गहू ओलवून त्या ओलवलेल्या गव्हाच्या कणकीपासून सरगुंडे, पापडा, शेवया अशा वर्षभरासाठी बनवून ठेवत असतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी पारंपरिक पद्धतीने गहु कसे ओलवायचे आणि त्याचं सपटं कसं काढायचं, त्या सपट्यापासून सरगुंडे व पापडा कसा बनवायचा ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पारंपरिक पद्धतीने गहु कसे ओलवायचे ते पाहूया. तर बघा, इथे मी गहू घेतलेले आहे आणि हे गहू जे शेतामध्ये पिकतात ते गहू मी इथे घेतलेले आहे आणि दोन पायल्या असे गहू घेतले आहे. दोन पायल्या म्हणजे चार किलो इथे मी गहू घेतलेले आहे. हे गहू मी सर्वात आधी छान असे निसून पुसून घेतलेले आहे. आता हे जे गहू आहे या गव्हामध्ये आपल्याला सर्वात आधी घालून घ्यायचं आहे पाणी. गव्हामध्ये पाणी घालताना आपल्याला पाणी एवढं घालायचं आहे की जेवढे आपले जे हे गहू आहे ते गहू पूर्णतः त्या पाण्यामध्ये असे बुडून गेले पाहिजे, तेवढं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बाजारातून गहू आणून सुद्धा घरी गहू वापरत असतो, पण ते गहू मात्र आपल्याला इथे घ्यायचे नाही. गहू घ्यायचे असेल तर ते जे शेतामध्ये पिक पिकतात तेच गहू घ्यायचे आणि जर ते गहू नसेल तर तुम्ही इथे गव्हाऐवजी रव्याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे बघू शकता मी पूर्णतः पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे, पाणी घातल्यानंतर आपल्याला हाताने बघा अशा प्रकारे हे गहू स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हाताने याला फिरवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला कचरा किंवा थोडाफार जर गाळ असेल किंवा काहीसुद्धा जर या गव्हाला लागलं असेल ते निघून जाईल. तर आता बघा अशा प्रकारे केल्यानंतर आता हे जे गहू आहे ह्या गव्हातलं हे जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पाणी काढल्यानंतर आता आपल्याला दुसरं पाणी आणखी या गव्हामध्ये घालून घ्यायचं आहे. दुसरं पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला याच प्रकारे हे गहू आणखी एक वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. बघा इथे आपल्याला दोन ते तीन पाण्याने हे गहू स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. आता गहू स्वच्छ असे धुवून झाले की आपल्याला इथे एक चाळणी घ्यायची आहे. या चाळणीने गहू आपल्याला असे उपसून घ्यायचे आहे आणि एक आपल्याला दुसरा गंज घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक एक कापड आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामधले अशा प्रकारे चाळणीने गहू उपसायचे आहे आणि त्या कापडावर अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून हे जे गहू आहे या गव्हातलं पूर्णतः जे पाणी आहे ते निघून जाईल. तर इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला या कापडावर अशा प्रकारे गहू टाकून घ्यायचे आहे. बघा इथे मी एका गंजाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे गंज असेल किंवा जर मोठं टोपलं असेल ते टोपलंसुद्धा तुम्ही वापरू शकता. टोपल्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे कापड टाकायचा आणि त्याच्यावर अशा प्रकारे जे गहू आपण ओलवलेले आहे किंवा जे आपण पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे ते पूर्णतः गहू आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून या गव्हातलं जे पाणी आहे ते पूर्णतः निघून जाईल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्ण जे गहू होते ते अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे. पूर्णतः गहू अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला हा जो कापड आहे याची छान अशी फिटोफिट अशी गाठ बांधून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला ह्या गव्हाची एक गाठोडी अशी बांधायची आहे. गव्हाची अशी गाठोडी बांधून घेतल्यानंतर आता आपल्याला हे गाठोडी इथून उचलून घ्यायची आहे, अशा प्रकारे काढून घ्यायची आहे आणि एका गंजावर अशा प्रकारे गंज असा उबडा टाकायचा किंवा जर तुमच्याकडे दुसरं काही असेल तर त्याच्यावर अशा प्रकारे उभं ठेवायचं आणि याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि रात्रभर ही जी गाठोळी आहे ती अशीच आपल्याला पूर्णतः ठेवून घ्यायची आहे. जर सकाळी तुम्ही गहू ओलवले असेल तर रात्रीपर्यंत ठेवायची आणि रात्री जर गहू ओलवले असेल तर सकाळपर्यंत हे गहू अशाच प्रकारे ठेवायचे आहे. रात्रभर गहू अशा ठेवल्या कारणाने गहू पूर्णतः सोकून जातात, त्याच्यामधलं पाणी निघून जातं. आणि इथे बघू शकता मी रात्रभर गहू अशा प्रकारे ठेवल्यानंतर हे गहू पूर्णतः असे मोकळे झालेले आहे. आणि जर तुमच्या गव्हात ओलावा वाटत असेल तर तुम्ही ते जे गहू आहे ते फॅनमध्ये सुकून घेऊ शकता. सुकून घेतल्यानंतर आपल्याला ते गहू चक्कीमधून दळून आणायचे आहे. तर बघू शकता इथे मी चक्कीमधून दळून घेतलेले आहे आणि आता ही जी कणिक आहे ती मी एका गंजामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही जी कणिक आहे ही कणिक आपल्याला एका साध्या चाळणीने किंवा सपट्याच्या चाळणीने अशा प्रकारे इथे चाळून घ्यायची आहे. तर मी इथे कापडाने आणखी कणिक गाळणार आहे म्हणून मी साधीच चाळणी इथे घेतलेली आहे आणि त्या साध्या चाळणीनेच मी ही जी पूर्ण कणिक आहे ती अशा प्रकारे चाळून घेणार आहे. कणिक गाळताना सर्वात आधी साध्या चाळणीने पूर्णतः जी कणिक आहे तीच अशा प्रकारे चाळून घ्यायची आणि पूर्ण कणिक चाळून झाल्यानंतर काय करायचं, एक कापड घ्यायचा आणि एका गंजाला बांधायचा आणि नंतर ती जी कणिक आहे ती आपल्याला त्या कापडाने सुद्धा चाळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी कापड घेतलेला आहे आणि गंजाला तो कापड मी बांधून घेतलेला आहे. तर इथे मी पातळ अशी ओढणी घेतलेली आहे आणि त्या पातळ ओढणीतून ही कणिक अशी चाळून घेत आहे. तर कणिक चाळल्यानंतर बघा इथे जी आपली कणिक आहे किंवा जे सपटा आहे ते आतमध्ये पडत आहे आणि जो रवा आहे तो मात्र अशा प्रकारे शिल्लक राहत आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जी कणिक आहे ती पूर्णतः चाळून घ्यायची आहे. इथे बघू शकता ही जी कणिक आहे ती पूर्णतः माझी इथे चाळून झालेली आहे. आता मी हा कापड असा सोडून घेणार आहे आणि तुम्हाला कणिक किती छान अशी झालेली आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी इथे कणिक आपल्याला मिळालेली आहे आणि याच कणकीपासून आज आपण पापडा व सरगुंडे बनवणार आहोत. तर बघा इथे आपली कणिक छान अशी तयार आहे. या कणकीपासून आपण शेवड्या बनवू शकतो, पापडा बनवू शकतो, सरगुंडे बनवू शकतो. या ओलवल्या गव्हाच्या कणकीपासून आपण भरपूर काही बनवू शकतो. तर आता जो याच्यामधला रवा उरलेला आहे ना त्या रव्याच्या आपण छान अशा कुरडयासुद्धा बनवू शकतो. त्याला भिजत घालायच्या आणि त्याच्या चिकापासून आपण छान अशा कुरडया बनवू शकतो. तर इथे बघा आपण आता सरगुंडे बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा एक कप मी आपलं जे बारीक गाळलेलं जे सपटं होतं किंवा जी कणिक होती ती घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे रवा घेतलेला आहे. तर आता मी जो रवा वापरत आहे तो मी याच्यामधला या कणकेमधला निघालेला रवा वापरत नाही, तो जो आपण दुकानातून विकत आणत असतो ज्याला आपण बारीक सुजी म्हणतो ती घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला याचा छान असा एक गोळा बनवून ठेवायचा आहे. तर इथे गोळा बनवताना एक काळजी घ्यायची, आपल्याला कणिक जी आहे ती आसट भिजवायची नाही किंवा एकदम गोठाही बनवायची नाही, मध्यम अशी कणिक आपल्याला इथे भिजवून ठेवायची आहे. म्हणजे एकदम कडक नाही व एकदम आसटही नाही, मध्यम अशी कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे मी जी कणिक आहे ते छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता ही कणिक जी आहे ही आपल्याला दोन ते तीन तासासाठी छान अशी मुरत ठेवायची आहे, जेणेकरून याचे जे आपण सरगुंडे बनवणार आहोत ते सरगुंडे छान असे बनल्या जाईल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी झाकण ठेवून हे कणिक मुरू देणार आहे. तर इथे आता बरोबर दोन तास पूर्ण झालेले आहे. दोन तासानंतर कणिक छान अशी मुरलेली आहे. आता काय करायचं, थोडं पाणी घ्यायचं आणि ही कणिक आपली छान अशी चुरून घ्यायची. या कणकेचे सरगुंडे छान बनतात, शेवड्यासुद्धा छान बनतात, तसेच पापडासुद्धा छान बनतात. आणि आता कणिक चुरताना कणिक आपल्याला एकदम छान अशी चुरायची. जेवढी छान आपण कणिक चुरू तेवढ्याच आपले जे सरगुंडे आहे, शेवड्या आहे किंवा जो पापडा आहे ते छान असे तयार होतील, म्हणजे याला छान असे तार तुटतील. म्हणून कणिक चुरताना छान अशी चुरायची. आता बघा, तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ पाहत आला तरीसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब करताना साईडने असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जो माझा व्हिडिओ टाकेल तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता मी अशा प्रकारे ही जी कणिक आहे ती छान अशी चुरून घेत आहे किंवा याला लांबवून घेत आहे. जेवढी आपली कणिक छान अशी लांबणार आहे तेवढेच आपले सरगुंडे छान असे बनणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे मी ही जी कणिक आहे ती छान अशी चुरून घेतलेली आहे. आज आपण या कणकेपासून जे सरगुंडे बनवणार आहोत ते सरगुंडे चवीला खूप असे चविष्ट बनतात. आता मुलं आपल्याला मॅगी करून मागतात, पण मॅगीऐवजी आपण आपल्या घरच्या घरी अशा प्रकारे सरगुंडे बनवून मुलांना मॅगीऐवजी देऊ शकतो आणि छान असे पौष्टिकसुद्धा बनतात, कारण की आपण ओलवल्या गव्हापासून हे सरगुंडे बनवत आहोत. तर इथे बघू शकता या प्रकारे जी कणिक आहे ते पूर्णतः आपली लांबून झालेली आहे. तर आता आपण चला सरगुंडे बनवायला घेऊया. सरगुंडे बनवण्यासाठी आपल्याला इथे सराची गरज पडणार आहे. तर इथे बघा मी जे हे सरं घेतलेले आहे, हे सर जे आहे हे ज्वारी जे आपण जिथे शेतामध्ये ज्वारी पिकवतो त्याचे हे सर आहे. आणि जर हे सर तुम्हाला मिळत नसेल तर जे गहू आपले असतात, जे शेतामध्ये आपण गहू पिकवतो त्या गव्हाचे ज्या काळ्या असतात त्याचेसुद्धा आपण सर इथे वापरू शकतो आणि याचे छान असे सरगुंडे बनवू शकतो. तर इथे आपल्याला हे सर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, नंतर त्याला कोरडे करून घ्यायचे आहे आणि नंतर थोडं तेल घेऊन या सरायला लावून घ्यायचं आहे आणि या सरावर आपण आज सरगुंडे बनवणार आहोत. तर इथे बघू शकता मी या सराला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडीशी अशी कणिक घ्यायची आहे. एकदम पूर्ण कणिक घ्यायची नाही, आपल्याला थोडीच कणिक इथे वापरायची आहे. आता ही कणिक घ्यायची आहे, अशा प्रकारे हाताने तिला असं गोलकार गोलाकार करायचा आहे आणि त्याच्यापासून एक तार काढायचा. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला तार काढून घ्यायचा आहे आणि जो सर आहे त्या सराच्या टोकाला अशा प्रकारे लावायचा आहे आणि एका हाताने सर फिरवायचा आहे आणि एका हाताने याचा तार काढायचा आहे. एका हाताने सर फिरवत जायचा, एका हाताने तार काढत जायचा आणि गोल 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 अशा प्रकारे आपल्याला जो सर गुंडे आहे हे सराला सरावरती आपल्याला असे गुंडाळायचे आहे. तर अशा प्रकारे छान असे सरगुंडे बनून तयार होतात. तर नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता एक जो सर आहे तो पूर्णतः सरगुंड्यांनी भरलेला आहे. आता आपल्याला हे जे सर आहे ते अशा प्रकारे एका बाजूला ठेवून आपल्याला हा जो सर आहे तो सोकू द्यायचा आहे. तर बघू शकता, जर तुम्ही याच्या आधी कधी सरगुंडे बनवले नसेल, पहिल्यांदा सरगुंडे बनवत असाल तरीसुद्धा जर थोडी प्रॅक्टिस केली तर सरगुंडे तुम्ही नक्कीच बनवू शकता. किंवा तुम्ही जर याच्या आधी अशा प्रकारे सरगुंडे घरी बनवले असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि या प्रकारे आपण पूर्णतः जे सरगुंडे आहे ते बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे जे सरगुंडे आहे ते पूर्णतः ज्या काळ्या आहे किंवा जे आपले सर आहे त्याला गुंडाळून घेणार आहोत. अर्धा उन्हाळा झालेला आहे आणि अर्धा मात्र शिल्लक आहे आणि आपले आंबेसुद्धा बाजारात आलेले आहे. त्या आंब्याचा जो आपण आमरस करतो त्या आमरस बरोबर हे सरगुंडे जे आहे ते उकळून घेतल्यानंतर खूपच चवीला चविष्ट लागतात. म्हणजेच आमरस ज्या दिवशी आपल्या घरी बनला किंवा ज्या दिवशी आपल्या घरी आमरसाचा बेत आहे त्या दिवशी ताटामध्ये हे सरगुंडे असणे खूपच आवश्यक आहे. कारण की आमच्याकडे जोपर्यंत ताटामध्ये सरगुंडे व आमरस हा बेत राहत नाही तोपर्यंत आमरसाचा बेत पूर्ण होत नाही. तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का? नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. आपण जे सरगुंडे आज बनवत आहोत ते सरगुंडे वाळल्यानंतर गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये वाळलेले सरगुंडे घालायचे, छान अशा दोन ते तीन उकळ्या फुटू द्यायचे, म्हणजे ते सरगुंडे जे आहे ते छान असे शिजू द्यायचे. शिजल्यानंतर एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचे आणि आपल्या घरी बनवलेला जो आमरस आहे तो त्याच्यावर घालायचा आणि साखर टाकून तो आमरस व सरगुंडे खायचे. खूपच मस्त असे हे सरगुंडे व आमरस लागतात. तरी ते बघू शकता पूर्णतः जे सरगुंडे आहे ते मी इथे बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे फॅनमध्ये छान असे सोकू द्यायचे आहे. तर मी आधीच याला सोकून घेतलेलं आहे आणि नंतर तुम्हाला दाखवत आहे. तर इथे सरगुंडे आपले तयार आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि या प्लेटमध्ये याच्यातले सरगुंडे काढून घ्यायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सरगुंडे असे काढायचे कसे, तर बघा सहज असे ओढले ना तर सहज हे सरगुंडे निघतात. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे काडीवरचे सरगुंडे सहज निघून येतात. म्हणजे आपण थोडा हाताचा दाब दिला आणि सरगुंड्याला असं ओढलं की काडीवरून सरगुंडे घसरतात आणि छान असे निघतात. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः सरगुंडे जे आहे ते काढून घेत आहे. आता मुलं आपल्याला मॅगी मागत असतात, पण त्याऐवजी आपण हे जे सरगुंडे आहे ते मुलांना मॅगीसारखे बनवून देऊ शकतो. तर खूप असे पौष्टिक हे सरगुंडे आहे, मॅगीऐवजी सुद्धा आपण मुलांना नक्कीच देऊ शकतो. तर नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता जे आपले पूर्णतः सरगुंडे आहे ते मी अशा प्रकारे इथे काढून घेतलेले आहे. आपण ज्या कणकीपासून सरगुंडे बनवले त्याच कणकीपासून आपण पापडासुद्धा आपल्या घरी बनवू शकता आणि तो पापडा कसा बनवायचा तो सुद्धा व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. तर मी याच्यासोबतसुद्धा तुम्हाला पापडा करून दाखवणार होती, पण व्हिडिओ खूपच लांबलेला आहे म्हणून मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे. तुम्ही पापडा कसा बनवायचा ते सुद्धा जाऊन पहा. आणि इथे बघू शकता आपले पूर्णतः सरगुंडे इथे बनवून तयार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी गहू कसे ओलवायचे आणि त्याच ओलवल्या गव्हापासून कणिक कशी काढायची, तसेच कणकेपासून सरगुंडे कसे बनवायचे व पापडा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर इथे बघू शकता आपले छान असे सरगुंडे बनवून तयार आहे. तुमच्याकडे एक वेळा अशा प्रकारचे सरगुंडे नक्की बनवा आणि आमरसासोबत बेत नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.